नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपल्या बदलापूरमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सकाळी जी घटना घडली, अगदी बदलापूर शहर ज्यांना हादरून गेलं. सकाळची पहाटेची जी घटना होती, बदलापूर एम I D सीतील कंपनीत झालेल्या स्फोटामुळे अख्खं बदलापूर शहर हादरून गेलं होतं. अनेक किलोमीटरच्या परिसरात हे हादरे बसले होते, कांठाळ्या बसल्या होत्या नागरिकांच्या. मोठा भूकंप झाला की काय अशा प्रकारची जी भीती होती ती या सगळ्या नागरिकांमध्ये होती. हे सगळे जे नागरिक आपण आपल्या मागे जे पाहतोय हे सगळे त्याच परिसरातील नागरिक आहेत ज्या परिसरात त्या केमिकल कंपनी स्फोट झाल्यानंतर जे केमिकल रिॲक्टरचे पार्ट जे आहेत ते भाग आहेत जे उडून ज्यांच्या ज्यांच्या घरात गेले आणि ज्या घरातल्यांचं नुकसान झालं, तेथील एका कुटुंबाचं मोठं नुकसान झालं जे न भरून येण्यासारखं आहे. हे सगळे कुटुंब त्यानं ग्रस्त झालेले आहेत आणि आज त्या त्यांच्या व्यथा मांडतायत. त्यांना या सगळ्या केमिकल कंपन्यांमुळे मोठा त्रास होतोय. केमिकल कंपन्यांना कुठल्याही प्रकारची सुरक्षा यंत्रणा नाहीये. कुठेतरी महाराष्ट्र औद्योगिक महामंडळ याकडे दुर्लक्ष करतंय का, या सगळ्या कंपन्यांना पाठीशी घालतंय का, असे अनेक प्रकार बदलापूर शहरात होत आहेत. याच वर्षात जेव्हा वर्ष सुरुवात झाली अठरा जानेवारी रोजी व्ही के केमिकल या कंपनीत सुद्धा मोठा स्फोट झाला होता आणि यावेळी सुद्धा मोठा एक रिॲक्टर जे आहे ते जवळच्याच दोनशे मीटर परिसरातील एका रहिवासी इमारतीत घुसलं होतं एका व्यक्तीच्या घरात आणि त्यामुळे कुठेतरी सुदैवानं जीवितहानी टळली होती. मात्र आज जो काही प्रकार घडला, आजही तसाच प्रकार पुन्हा घडला आणि त्यात मेस्त्री कुटुंबियातली घनश्याम मेस्त्री यांच्या यांना त्यांचा पाय गमावण्याची वेळ आली. त्यांचं कुटुंब जे आहे, त्यांची पत्नी आणि त्यांची लहान तीन वर्षाची चिमुरडी ही सुद्धा जखमी झाली. आपण सकाळी या सगळ्या बातमीचा आढावा घेतला, मात्र या बातमीनंतर जे प्रत्यक्षदर्शी आहेत, ज्यांना खऱ्या अर्थानं या सगळ्याची भीती आहे, जे रोज आपला जीव मुठीत घेऊन जगतायत, आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. हे सगळे रामबाग परिसरातील त्या त्या चाळीतले लोक आहेत, त्यांना या सगळ्याचा काय त्रास झाला. प्रथम आपण सकाळी जे काही घडलं त्याचे प्रत्यक्षदर्शी आपल्या सोबत आहेत. सकाळी काय घटना होती, काय झालं होतं नेमकं?
अशी घटना घडली. साडेचार वाजता आम्ही झोपलेलो होतोय, तर दानकंदिशी आवाज, आम्हाला वाटलं तर असं भूकंप झाला. आमच्या खिडक्या दरवाजा असं दणादण हे झाले. लोक उठून बघितली का कुठं काय झालं का काय झालं. आम्हाला वाटलं का लाईट गेली का ट्रान्सफॉर्मर गेला का. अशी गोष्ट सकाळी मी आठ वाजता गेलो, बघितलं का कंपनी एवढा मोठा घट हे झालं, स्फोट झाला का तो एक किलोमीटर एक पंधरा त्या बिल्डिंगमध्ये जाऊन त्याच्या घरातली भिंत कोसळून त्याच्या पायावर हे करून त्याच्या पायाचा तुकडा झाला. सहा वर्षाची पोरगी जवळ होती, तिच्याही लागलं. असे एकदा अशी घटना घडलेली नाही, अनेक वेळा घडलेली आहे, अनेक वेळा.
अनेक वेळा आता मध्ये पण दोन चार वर्षापूर्वी झाले ते ओंकारमध्ये, तिथेही माणसं अशी जळलेली, अक्षरशः चामडी नव्हती त्यांना. मी डोळ्यासमोर पाहिलेलं, त्या कंपनीचं मी पण साक्षी, मी माणसं विजवा विजवायला होतोय. आणि आता अशी घटना घडतात आणि संध्याकाळ पण एवढे ते केमिकलचं वास सोडतात ना, अक्षरशः जिना हराम झालेला आहे. आणि इथल्या लोकांना खूपच केमिकलचा त्रास आहे आम्हाला. आम्ही झोपता वेळी पण आमचं म्हणजे जीव मुठीत घेऊन झोपतोय. अक्षरशः एवढी बेकारी आहे का सांगू शकतो. कोणी अधिकारी कोणी काही ना संध्याकाळी बघायला येत नाही. येतात अधिकारी, येतात, बघतात, जातात, वास सोडतात, पण एवढ्या केमिकलचा त्रास आम्हाला घेतो. आम्ही सहन करतोय, आम्ही सहन करतो. आम्हाला माहिती आहे काय जीवन आहे ना काय आहे वेदना आहेत. आणि म्हणून हे केमिकलवर शासनाने बंदी करायला पाहिजे. आमचे अख्खं गाव इथे जवळ जवळजवळ एवढी आमची तीन गावांची संख्या आहे, पण एकदम अक्षरशः वाईट आहे. तुम्ही त्याचा निवाडा करा. आम्ही तुमच्याकडे अपेक्षा करतो मीडियावाल्यांकडं, बाकी कोणी आमच्यासाठी धावणार आहे? आमचे आहेत बाकीचे नेते आमच्यासाठी मेहनत करतात, हे करतात, पण ते पण काय करणार? शासनाच्या पुढे ते करू शकत नाही. आमचे नेते लोक ते शासनाच्या पुढे जात नाही, कारण आमचे लोक धावून धावून कुठे धावणार हो या गोष्टी आहेत. आणि अक्षरशः तुम्ही मीडियावाले आहात, तुम्ही तुम त्याचं तुम्ही तोंड हे करू शकता. आमची अपेक्षा फक्त तुमच्याकडेच आहे, वेदना आमची तुमच्याकडे सांगू शकतो आम्ही, बाकी कोणाकडे सांगू शकत नाही. आम्हाला कुणी गेलं तरी आम्हाला सगळे शासनाचे लोक उडून उलट सुलट शब्द देऊन उडून टाकतात. पण माझं म्हणणं ही अशी एकदाच घटना घडलेली नाही, अनेक वेळा झालेली आहे. असे M I D C chemical zone आमच्या गावाच्या कडेला किती त्रास आहे आम्हाला, खूपच त्रास आहे. माझ्यासारखे अनेक लोक आहेत, अनेक लोकांना विचारायचा, त्यांना विचारायचा ही कंपन्यांचा आम्हाला किती त्रास आहे, तेही सांगतात. मध्ये इथे सोसायटी झाली, तिथेही असं घोट स्फोट झाला, डायरेक्ट त्या बिल्डिंगमध्ये जाऊन त्यांच्या पण घरात तिथे जाब विचारायला गेले तर ते बोलतात आम्ही आमचा बघू, तुमचा बघा तुम्ही, असे उलटी सुलटी शब्द बोलतात. आता पण इथे हेच शब्द झाले. अनेक त्याच्या आजूबाजू कंपन्यांचे पण वाटोला लागलं. आमच्या गावात तर अक्षरशः अटॅक आला असतं दोन चार जणांना. म्हणून त्याचा तुम्ही निवाडा करा बघा, आम्ही अपेक्षा तुमच्याकडे आहे.
कुठेतरी प्रसार माध्यमांकडून अपेक्षा लावून आहेत हे लोक की कुठेतरी याचा न्यायनिवाडा होणं गरजेचं आहे, आम्हाला न्याय मिळणं गरजेचं आहे. सकाळी जो काही अपघात घडला, दुर्घटना झाली, त्यावेळी मेस्त्री यांचे शेजारी आहेत आपल्यासोबत नरेंद्र रेवाळे, ज्यांच्याबरोबर आपण सकाळी देखील चर्चा केली. सकाळी हे सगळं झालं, सकाळचं वातावरण आपण बघितलं. आता मेस्त्री कुटुंबाची परिस्थिती कशी आहे?
आता परिस्थिती मॅडम बरी आहे, त्यांचं ऑपरेशन करायचं आहे. पण कंपनीवाले बोलतात की यांचं नुकसान काय झालं नाही, त्यांचं पाय वगैरे कोण भरून देणार आहे त्यांचं? आज त्यांचे नुकसानच झालं ना, त्यांचं लाईफ त्यांची खराबच झालेली आहे. आता त्यांचं ते कोण करणार? जे कंपनीवाले बोलतात त्यांना इथं घेऊन या, मग आम्ही त्यांना बघतो काय करायचं ते. आता त्यांचं नुकसान कोण करणार आहे आणि आमचं नुकसान कधी कधी कोण भरपाई करणार आहे ते?
तुमच्या घरात काय काय नुकसान झालं?
माझा पत्रा तुटला आहे, लाद्या तुटल्या आहेत, प्लस ते एक रॉड आलेला आहे, तो अजून मी तसाच ठेवलेला आहे. पोलीस बोलले हलवायचा नाही, तसाच ठेवलेला आहे रॉड पण.
आणि ते तर घनश्याम मिश्रा यांचं तर कोणही अजूनपर्यंत आलं नाही.
कंपनीची कोणती माणसं आली का तुमच्यापर्यंत आतापर्यंत?
आम्ही तिकडेच बसलेलो आहे, कोणही अजून आलेलं नाही.
कोणी नाही
तुम्हाला कोणी संपर्क करण्याचा प्रयत्न केला?
कोणीही संपर्क करण्याचा काय आम्हाला अजून काय हेच केलेलं नाही, कुणीच काय केलेलं नाही आम्हाला.
तुमची काय मागणी आता?
आमची मागणी इकडून केमिकल कंपनी हटवून टाका बस, बाकी
बस, आम्हाला बाकी दुसरं काय
आणि जी काय तुमचं नुकसान झालेलं आहे?
काय ना. नुकसान भरपाई तर आम्ही घेणारच. देव कंपनीवाला बोलतोय की नुकसान नाही झालं तर आम्ही बघणारच आहे. कोण बोलतोय ना तो नुकसान नाही झालंय त्याच्यावर बघणार आहे आम्ही. काय तो बोलतोय कोण नुकसान नाही झालंय, एवढे लोक काय हे असेच फालतू नाही उभे आहे तिकडे की नुकसान नाही झालंय बोलतात ते लोक.
आमचं नुकसान झालंय, आम्हाला नुकसान भरपाई हवी आहे. मात्र या ठिकाणाहून केमिकल कंपन्या हटवण्याची मागणी केली जाते, कारण या ठिकाणी केमिकल कंपन्यांमध्ये झालेला हा जो काही अपघात आहे, ही जी काही दुर्घटना आहे, ही पहिली नाहीये.
हटवा कंपनी हटवा. आज आम्ही दिवसा कामाला जातो, रात्री आम्ही झोपायच्या टायमाला या अशी दुर्घटना घडते. म्हणजे कंपन्या या रात्रंदिवस चालू असतात, पण याच्यावर नाही निवाडा कोण आहे. आज आम्ही झोपणार का नाही झोपणार घरी? आम्ही दिवस कामं करायचे आणि रात्री पण जागत राहायचं का, असा विचार आहे का कंपन्यावाल्यांचं? आता किती नुकसान झालं, त्याचे पाय कोण देणार भरून? आज ते एवढे ते लोक काय त्यांना पैसे देणार आहे का? ते लोक काय त्यांची भरपाई करणार आहे? तो बोलतात की एवढं नुकसान नाही झालंय कंपनी, त्यांनी येऊन बघायचं ना इकडे काय नुकसान झालंय की नाही झालंय.
कंपनीकडून अजून कोणीही अधिकृत व्यक्ती या ठिकाणी येऊन काही तपासणी करून गेलेली नाहीये, यांना विचारून गेलेली, यांची विचारणा देखील कोणी केलेली नाहीये.
कोणीही आलेलं नाही, फक्त पत्रकार येतात आमच्याकडनं रिपोर्ट काढून घेत आहेत, बाकी कोण सुद्धा आलेलं नाही. आणि आमच्याकडे प पत्रकार लोकांचं आमचं सपोर्ट आहे की त्यांनी आम्हाला काहीतरी न्याय निवाडा करून द्यावा, कारण की बाकीचं कोणीही काय करत नाही इथे, कोण सुद्धा नाही आहे.
कंपनीकडून कोणी आलेलं नाहीये, प्रशासनाकडून कोणी आलेलं नाहीये. आम्हाला न्यायनिवाडा मिळणार आहे की नाही आम्हाला माहीत नाहीये, म्हणून प्रसार माध्यमांपर्यंत आम्ही आमच्या व्यथा मांडण्यासाठी आलेलो आहोत. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आपल्या समोर येत आहेत. सकाळी दुर्घटना घडली, प्रत्यक्षदर्शी होतात, काय सकाळी घडलं आणि काय नुकसान झालं तुमचं? पण
सकाळी असं घटना घडली की असं वाटलं का भूकंप झाला, पण असं स्फोट झाला जोरात का सगळी जमीन हादरून गेली आणि असा जोरात लोखंड माझ्या घरात येऊन पडला. मी जिथं झोपलेलो माझ्या पायाशी पडला. अशी दुर्घटना घड घडावी नाही म्हणून कंपन्या बंद झाल्या पाहिजे या केमिकलच्या.
हा, या केमिकल कंपन्या अनेक वर्षांपासून आहेत, तुम्ही अनेक वर्षांपासून राहताय. तुम्ही किती वर्ष झाली इथले रहिवासी आहात?
जवळजवळ पंधरा एक वर्ष आम्हाला पंधरा वर्षाचा आम्हाला झालेले आहे.
पंधरा एक वर्ष झालेली आहेत तुम्हाला इथले तुम्ही
माझी लाईफ
हा,
रहिवासी आहात.
माझी लाईफ आहे, माझा जन्म तिथला आहे, मी
त्यांची लाईफ
तुमचा जन्म तिथला आहे.
गाववालाच आहे इथला, स्थानिकच आहे.
आता तिथे घरात ज्याचे आपण
तुमच्या घरापासून या केमिकल कंपन्या किती अंतरावर आहेत?
पाचशे मीटरवर,
पाचशे मीटरवरतीच आहे.
पाचशे मीटरवर आहे.
आता आपण पकडला तर ते अर्धा अर्धा किलोमीटर तर आहेच ते.
एक किलोमीटर नाही, पाचशे पण नाही, दोन पाचशे
मग तेवढा येऊन जर रिपोर्ट होणार ते हे त्यांचं माइंड फ्रेश येऊन त्याचं पडतोय.
खूप मोठ्या दुर्घटना झाली.
या ठिकाणी या केमिकल कंपन्यांचा
आज ते तो सविस्तर मुलगा आहे तिकडे, तुम्ही जर सकाळीकडे घेतलं त्याच्याकडे, त्यांनी ती हकीकत सांगितलेली आहे, तिथली परिस्थिती त्यांनी सांगितलेली आहे, त्याच्याप्रमाणे त्याला बोलला त्यांच्याकडे.
हो सकाळी हा मुलगा आहे, यश दळवी नाव आहे याचं, यश दळवी हा मुलगा आहे. यानं मेस्त्री कुटुंबाची मदत करण्यासाठी पहिला धावलेला हा मुलगा आहे, ज्याला पहाटे आवाज आला, जोरजोरात कण्हत असल्याचा, जोरजोरात मदतीसाठी आवाज देत असल्याचा आवाज त्या मुलाला आला आणि त्यानं आणि त्याच्या वडिलांनी मिळून मेस्त्री यांचा आतून जो दरवाजा बंद होता त्यांना उघडता येत नव्हता, कारण भीती होती आणि जे मेस्त्री आहेत ते कुठेतरी जखमी होऊन पडले होते. त्यावेळेला या दोघांनी तो दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश करून त्यांना मदत मिळवून दिलेली आहे. काय सकाळी प्रकार घडला होता?
चार वाजलेले आणि जोरात भूकंप झाला आणि जमीन पुन्हा हलली आणि मी बाहेर आलो तर मला लाल लाल दिसलं. मी परत आतमध्ये गेलो. मी परत दोन वेळा आवाज आला. दुसऱ्या टायमाला गेलो तर ते वर आतमध्ये रडत होते. बोलत होते वाचवा वाचवा, दरवाजा खोला असं बोलत होते. तर मी गेलो खोलायला, तर दरवाजा खुलत नव्हता, ते लॉक होता आतमध्ये आणि ते बोलतात खोल खोल. मग पप्पांना बोलवलं मी, सांगितलं असं असं झालंय. ट्राय केलं ट्राय केलं तर खुलत नव्हता दरवाजा. मग आम्ही लात मारली, तर लात म्हणून तर तोडला आणि त्यांची लाईट लावली आणि बघतो तर ते अशी घटना घडली. ते बघून खूप विचित्र वाटतं. असं कुणाचं सोबत होवं नाही.
बघूनच मग असं धक्काच बसला तो. का आम्ही पण धावत गेलो होतो तिथं, बघितल्यावर आम्हाला पण धक्का बसला.
तुम्ही त्याच चाळीत राहता?
हो, त्याच चाळीत राहत होतो. चार वाजता उठून आम्ही पण बाजू म्हणजे वरच्या झाल्या भागात राहतो.
हम्म हम्म हम्म.
मग आम्हाला कळल्याच्या नंतर आम्ही लगेच गेलो तिथे. तिथं बघितल्यानंतर असं सीन झालं की आम्हाला ते बघू म्हणजे आम्हाला स्वतःला धक्का असं वाटलं की काय करायचं काय नाही.
बघूच ना
त्यांना दवाखान्यात कोणी नेलं, कोणी मदत केली सगळं करायला?
त्यांना दवाखान्यात म्हणजे नंतर आम्ही ह्याला फोन लावला आपला वन वन टूवरती फोन लावलेला.
सग
त्याच्यानंतर त्यांचं सहकार्य घेतलं, ते इथं आले गेले.
कंपनीच्या प्रशासनामधलं कोणी नव्हतं आलं?
कंपनीचा प्र कंपनीचा प्रश्न कोण आलेला नाही आणि ते कंपनी कुठची ॲक्च्युली आम्हाला रात्री काय माहिती नाही पडलं.
कोण कोणीच नाही.
हम्म.
त्याच्यामुळं नाही, नंतर मग काय लोकांना माहिती पडलं की असं असं नाव आहे म्हणून. मग पोलीस आले. पोलिसांच्या नंतर ते आपले काय त्यांचे त्यांनी लिहून घेतलं, काय हे केले आणि त्याच्यानंतर मग आम्ही ॲम्ब्युलन्स बोलवून त्यांना हॉस्पिटलमध्ये हे करून हे करून दिलं. पण त्यांचं काहीतरी व्हावं मॅडम, त्यांची आज लाईफ पूर्ण बरबाद झालेली आहे.
दोन्ही पाहिजे.
आज सर कंपनीने आणि किंवा आपल्या सह अधिकाऱ्यांनी यांनी काहीतरी सहकार्य करून कंपनीकडून काय त्यांना भेटेल तेवढी अपेक्षा आम्ही करणार आणि आम्हाला पाहिजेच. का त्याची पूर्ण लाईफ झाली खराब झालेली आहे.
बरोबर आहे,
मुलगी आहे एक तीन वर्षाची, त्यांची मिसेस आहे, आई आहे, परत गावाला त्यांचा भाऊ पण आहे.
बरोबर.
असं छोटासा परिवार आहे, मोलमजुरी करून पोट भरणारा मा- परिवार आहे. त्याच्यातूनच ही अशी घटना घडली, त्यांच्यावरती काय वेल प्रसंग आला आहे, असं कोणावरती येऊ नये असं आमची पर पूर्णपणे नुकसान भरपाई पाहिजे.
तर त्यांची पूर्णपणे नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबाच्या पालन पोषणाची जबाबदारी सुद्धा.
त्या पालक जबाबदारी पण असे आम्हाला पाहिजे, असं तुमच्या मीडियाकडून आम्ही अपेक्षा करतो आणि तुम्ही ते आम्हाला सहकार्य करावं.
या कुटुंबाचं, ज्या कुटुंबाला ही दुखापत झालेली आहे मेस्त्री कुटुंबाची, त्या मेस्त्री कुटुंबाला नुकसान भरपाई हवी आहे आणि त्या कुटुंबातील जो कर्ता पुरुष पायानं निकामी झालेला आहे त्याला संपूर्ण आयुष्याचं जे पालनपोषणाची जबाबदारी आहे ती कंपनीनं उचलावी अशा प्रकारची मागणी जी आहे येथील नागरिक करतायत. या कुटुंबातली छोटीशी मुलगी, तीन वर्षाची मुलगी, ती सुद्धा जखमी झाली आहे आणि ती तुमच्या घरी उपचाराच्या नंतर तुमच्या घरी आराम, काय आता तिची कशी आहे कंडिशन?
हां, माझ्याकडे. हां, नाही, आता बरी आहे, आता बरी आहे.
हां,
आणलं आहे, वॉर्डमध्ये आणलं आहे, पण टाके पडले तिला.
टाके पडले.
मुलीला छोट्या टाके पडलेले आहेत.
हां, टाके पडलेले आहेत, पण आज डिस्चार्ज नाही देणार आहेत, कारण
आयसीयू मध्ये होती ना
अच्छा, कुठल्या हॉस्पिटलला आता ती?
की मॅट्रिक मॅट्रिक्समध्ये आहे.
मॅट्रिक्सच्या.
बदलापूर मॅट्रिक.
अच्छा
तर आता तिला आता त्यांच्या वाईफला सोडतात तिकडून, तर मग तिलाही, कारण की ती पोरगी राहत नाही, लहान वर तीन वर्षाची पोरगी आहे, तर ती राहत नाही.
अच्छा, नाही राहत. मग तिच्याजवळ आता कोण आहे?
आता माझी बायको आहे आणि प्लस बाजूवाले आहेत.
मॅडम काय माहिती आहे का, अशी घटना घडतात आमच्या गावात, अशा एम I D सीमध्ये अनेक घटना घडल्यात. मी बोलतोय की यांना अजून केमिकलचे परमिशन का देतात, नवीन कंपन्या का इकडे देतात? अशी घटना घडलेल्या आहेत, अनेक लोक आम्हाला त्रास एवढा आलेला आहे सांगू नाही. सात वाजता तुम्ही इकडे आले तर एवढा धूळ दिसतो का मनुष्याला मनुष्य दिसत नाही. यांना अजून परमिशन इकडे का द्यावा? कारण डोंबिवलीला घडलं, बदलापूरला तर चालूच असते.
चालूच असते.
एक नाही तुम्हाला असं नाही, अशा अनेक चालू असते बदलापूरला. माझी एक शासनाला अशी नम्र विनंती आहे का आमच्या बदलापूरला केमिकल अशा कंपन्यांच्या देऊन आत्ता दोन तीन कंपन्या बनवल्या, डोंबिवलीशी आल्या, ते एवढ्या खतरनाक कंपन्या आहेत, त्यांना परमिशन कशी दिली मला त्याची माहिती पण काढायची होती.
नवीन कंपन्यांना.
पण नवीन कंपन्या झाल्या आहेत, डोंबिवलीशी इकडे आलेल्या आहेत.
अच्छा अच्छा.
परत घटना अशी घडू घडू नये, आता जी घडले आता याच्या पुढे घडू नये, ही नम्र विनंती आम्ही शासनाकडे मागतोय. आणि तुमच्या रूपदेशाने आम्ही तुम्ही पण हे करा आम्हाला.
एम I D C प्रशासनानं याबाबत कधी काय तुम्हाला माहिती दिलेली आहे का की या ठिकाणी एवढ्या एवढ्या केमिकल कंपन्या आहेत किंवा काय?
अहो हे बघा, ते तुम्हाला सांगतो ना, याच्या बदली आम्हा आम्ही शा आम्ही शा गरीब लोक हो, आम्ही सकाळ संध्याकाळी जाणार कमवणार, हे लोक गरीब लोक काय करणार?
त्याच्याबद्दल आम्हाला काय
आणि आपली हाक ऐकून पण घेतील का ते लोक? आपली तेवढी हाक तरी घेतील का ऐकून ते? आपल्यापर्यंत येणार नाही. शासनाला नम्र विनंती आहे, तुमच्या माध्यमाने मी त्यांना बोलतोय की इथं जे नवीन कंपन्या झाल्या त्यांना परमिशन देऊ नये. जी घटना घडल्या चालूच आहेत आमच्या, ही पुढे घटना घडू नये, ही तुम्ही त्या त्यांच्याकडे अपेक्षा करा, आम्ही तुमच्याकडे अपेक्षा करतोय. बस.
या ठिकाणी महिला वर्ग आहे, महिला वर्ग सुद्धा संतापलेला आहे. कालची ही घटना झालेली आहे, त्याआधी जानेवारी सुद्धा हीच घटना घडलेली होती. काय तुम्ही त्या ठिकाणी राहता काय?
हा, बाजूलाच राहते त्यांच्या. सकाळी चार वाजता एकदम जोरात मोठा आवाज आला, तर आम्ही सगळे बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर त्यांच्या घरामध्ये अ, रडारड चालू होती म्हणून बघायला गेलो तर ते सगळा तो प्रकार, आणि तो प्रकार बघून ना म्हणजे कोणाकोणाचे चक्करच आली, इतकं ते सगळं विचित्र होतं. मग ते काहीतरी बाबा करा, मला तर बोलायला पण ताकद नाही आहे. मी एकदम सकाळपासून खूप टेन्शनमध्ये आहे, आम्हाला झोका पण नाही लागत रात्रीच्या. मग काहीतरी करा खरंच तुम्ही.
आम्हाला फक्त आमची एवढीच मागणी आहे की कंपन्या नको, नंतर मग आमची काहीतरी सोय करा, आम्हाला इथून हटवा, कारण अंतर खूप कमी आहे. आमच्या घरात लहान मुलं आहेत. सकाळी हिला घेऊन धावताना कशी तारांबळ झाली, कारण ते पूर्ण हललं आमचं घर आणि ही छोटी मुलगी आहे, त्यामुळे तिला उचलून घेऊन मी धावू शकत नाही. एक तर माझ्या पायाचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे सकाळी ते काहीतरी तुम्ही करा, हाच आमची मागणी आहे बस.
एवढ्या लहान मुलांना घेऊन पळायचं कसं? जेव्हा असं काही संकट येतं तेव्हा आम्ही काय करायचं हा प्रश्न यांच्यासमोर पडलेला आहे. आमचं पुनर्वसन करा, आमचं एक चांगल्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन करा अथवा या केमिकल कंपन्या हटवा, अशा प्रकारच्या मागण्या ज्या आहेत त्या इथे केल्या जात आहेत. या ठिकाणी प्रदूषणाचा किती त्रास होतो तुम्हा सगळ्यांना?
भरपूर त्रास होतो मॅडम.
भरपूर भरपूर त्रास आहे मॅडम, एवढा त्रास आहे का हिसाबाच्या पलीकडे.
गॅस तर सकाळी आपण निघालो की गॅस चालू होतो, नाका तोंडावर त्रास भरपूर होतो.
हिसाब आहे बघा, हे मी दाखवतोय, हा असे
आमच्या घराच्या वरती तो पडलाय,
अजून असे भरपूर आहेत, त्यांनी सुद्धा बघितलेले आहेत ते सकाळी, त्यांनी सुद्धा बघितलेलं आहे सकाळी आपण
पंधरा वीस पंधरा वीस घरांचे असे पडलेले आहेत. हे लोखंड आहे बघा किती जड आहे, हे बघा तुम्ही. आज एवढं लोखंड जड आहे, हा पडला तर अक्षरशः किती विना
खाली आलाय.
आज जोरात पडला माणूस जाऊ जागेवर पण जाऊ शकतो, कारणे बसला तर.
भयंकर हे होऊ शकतं. काय असे किती झालेले आहेत आणि काय सांगूच होई नाही. आज त्या बिचाराचा टंग पाय गेला कामात नाही.
तुमच्या घरात पडलंय का हे?
नाही, हो, आमच्या बाजूवाला याच्या घरात पडलाय.
तुमच्या घरात हे पडलंय?
हो, पत्र
काय काय तुमचं काय पत्रा वगैरे तुटला, काय नुकसान झालं?
का पतरा टूट गया है मैडम।
अच्छा
वहाँ पर बच्चे छोटा छोटा वाला है, उसको भगा दिया, चोट नहीं लगा। हम लोग भी, भी गिर गया, लुगाई भी मेरा भाग गया उधर से। पतरा टूट गया।
इन लोग तुरंत भाग के हमारे रूम के इधर आए। फिर हम लोग बोला चलो जान दो। रात को बाहर निकले साढ़े चार बजे, पूरा इतना तीन क्विंटल का कम से कम रहेगा, हमारे घर के सामने में पड़ा है लोखंड।
अच्छा,
अभी भी आप जाके देख सकते हैं।
अजून कोणाला काही मांडायचंय तुमचे काही?
साहेब आम्हाला एकच आहे काय, हे बंद व्हायला केमिकलचे हे आहेत ना, हे बंद व्हायला पाहिजे. इथून स्थलांतर करा, आमच्याकडे केमिकल कंपन्या नको आहेत. कारण आमचं जीव एकदम झोपलो, कधी काय होईल काय हे होईल त्याचा भरोसा नाही. इथून केमिकल कंपनी हटवा, नम्र विनंती आहे.
या कंप या कंपन्यांच्या आजूबाजूला किती घरं आहेत, किती वस्ती आहे, लोकवस्ती?
पूर्ण
भरपूर आहे. आमचे दोन्ही गावं दोन्ही गावं बा बाजूबाजूलाच आहेत, दोन्ही कंपन्यांच्या बाजूने.
भरपूर लोक आहेत कंपनीच्या बाजूला, दोन्ही गाव
आता या एक वर्षामध्ये या तीन घटना झाल्या, तीन स्फोट झाले. मागच्या वेळेस पण राजग्रुपमध्ये असाच पार्ट गेला होता, फक्त भिंत वगैरे तोडून आतमध्ये किचनमध्ये गेला
हा,
किचन मध्ये गेलो.
म्हणून ते लोक वाचले होते. आणि यावेळेस आता जर भरपूर जणांच्या घरामध्ये पडलेलं आहे. आमची एकच मागणी आहे की केमिकल कंपनी इथनं हलवा.
हलवा,
तुम्ही रेसिडेन्शियल आमचा प पूर्वीपासून आहे इथे, आम्ही गाववाले तर पूर्वीपासून इथले स्थायिक आहोत.
स्थानिकच आहो आम्ही.
तुम्ही रेसिडेन्शियल तरी इथनं हलवा. आणि केमिकलचं पा पाणीसुद्धा सर्रास चालू आहे. मी मागच्या वेळेस पण ती न्यूज पाठवली होती पंकजकडे.
अच्छा,
आत्ता मला वाटतं आठ दहा दिवसच झाले असेल, पण रोजच जातं केमिकलचं पाणी. पावसाचा आधार घेतात ते लोक, सरळ सोडून देतात.
सरळ सरळ सोडून देतात, सरळ कोणाची भी
म्हणजे तुमच्याकडे पाणी जलप्रदूषण पण आहे, पाण्याचं प्रदूषण, आणि हे जे आहे केमिकलच्या वायू प्रदूषणाचा पण तुम्हाला खूप त्रास होतो.
हो, आणि हेच हो हो खूप त्रास होतो. आणि रात्रीचा अंदाज घेऊन बरोबर रात्री दोन
आम्ही
गॅस
तीनच्या सुमारास गॅ गॅस सोडतात ते लोक
इतकी गॅस सोडतात का बाबा बाबा.
हवेत.
हवेमध्ये. आणि हा केमिकलचंच पाणी आपल्याला प्यायला सगळ्यांसाठी तोच पाणी येतं. आपल्याला आता हे पाणी समजा खाली जातं आणि जांभूळ एम I D सीला जातं. शेवटी जांभूळ जांभूळमध्ये फिल्टर प्लॅन आहेच.
तुम्ही एम I D C प्रशासनाला याबाबत सगळ्यात तक्रार केलेली आहे का? तुम्ही सगळ्या रहिवासी?
एम I D सीमध्ये तक्रार नाही आणि त्यांचं काही लक्षच नाही आहे,
अच्छा,
त्यांचं लक्ष नाही.
बिलकुल काही लक्ष नाही आहे त्यांचं.
तक्रार करायची तर कोणाच्याकडे? आम्ही पण ते विचार करतो, तक्रार करू कोणाच्याकडं?
आणि ॲक्च्युली तक्रार करण्यापेक्षा त्यांनी स्वतःनी या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे.
आज हे सगळं झाल्यानंतर प्रशासनाकडून कोण कोण आलं होतं?
प्रशासनाकडनं काहीच मदत आलेली नाही, सगळे स्थानिक लोकांनी मदत केलेली आहे, सगळे शेजारी आणि गावातले सगळे जमा होऊन.
बस, शेजारी पाजारी गाववाले बस.
कारण स्फोटच खूप होता की सगळे पहाटे सगळे जागे झाले होते, पूर्ण गावात जागा झाला होता. तो मानकिवली गाव पण सर्व
प्रशासनाकडून नंतर लोक, म्हणजे आता समजा प्रशासन म्हणजे पोलीस कर्मचारी सुद्धा नंतर आले,
मानकिवली मानकिवली
नंतर आले, ते खूप खूप उशिराने आले.
उशिरा आले, पण तोपर्यंत कोणीच आलेलं नव्हतं.
तोपर्यंत काय नाही, मग ॲम्ब्युलन्सला वगैरे फोन केला होता, ॲम्ब्युलन्स पण ते आले नाही. मग नंतर प्रायव्हेट बोलवून त्यांना हॉस्पिटलाइज केलं.
कंपनीच्या मालकाकडून कधी तुमचा काय आता संपर्क झालाय का? आजची जी काय
नाही
काहीच नाही ना,
घटना
नाही नाही, अजिबात
काय नाही
त्यांच्या इकडचा कोणीच आलेला नाही अजून.
अजिबात नाही.
इकडे आला पाहिजे बघा, त्याला भरपाई तो बोलतो ना काय झालेलं नाही, तर
आला नाही त्यांनी,
त्यांनी येऊन
त्यांनी इकडे येऊन
पाहावं त्यांनी इकडे.
बघावं.
त्यांनी येऊन बघावं, त्यांनी
एकट्यांचंच नाही झालंय ना हे, प्रत्येकांचे आज दहा पंधरा रूमचं पत्रे फुटून त्याच्यावरून रॉड खाली पडलेले आहेत. तर माझं म्हणणं आहे की सर्वांना जे काय असेल ते भरपाई देणंच भाग आहे.
त्या सगळ्यांचं
आज तुम्ही स्वतःनी बघितलेलं आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक रूम आपण दाखवले नाही, तिथे काय पोझिशन आहे ते आपण सर्वांनी बघितलेलं आहे.
त्यांनी तिकडून येऊन बघावं त्यांनी काय.
तर त्यांनी प्रत्येक रूममध्ये असं ते बघावं, त्यांनी काय काय पडलंय कुठे ते. आज किती जवळजवळ एकच रूमचं असं ते नुकसान झालंय, तुम्ही तर स्वतः बघितलं, आपण दाखवलेलं आहे. आठ दहा जणांचे पत्रे फुटून प्रत्येकावरती तो रॉड पडलेला आहे, घरामध्ये पडलेला आहे.
आमच्या तर एकदम दरवाजामध्ये झाला ते, आणि तो लोड होता ना तो येऊन दरवाजाच्या मधून असा पडला आणि आम्हाला वाटलं ट्रान्सफर आमच्या दरवाजात आहे ना, आम्हाला वाटलं तेच उडालं असं करून वाटलं. आणि जेव्हा आम्ही उठून बघितलं तेव्हा जसे बाण कसे जातात तसे ते गरम गरम अग्नीचे हे जात होते आणि त्याच्यामुळे सगळे आम्ही घाबरून एकदम हे झालो, काय करणार. आणि जे एम I D C केमिकलचं पाणी पूर्ण आमच्या दरवाजातच येतं सगळं, म्हणजे जेवढ्या तिथे कंपनी आहेत ना ते सगळं पाणी तिथेच दर. आणि त्याच्यामुळे सारखी माझी मुलं आमच्या आजोबा सारखी आजारी पडत असतात, सारखी दवाखान्यात, काय पैसे कमायचे दवाखान्यात घाल, काय फायदा आहे, काही नाही. त्याच्यामुळे बघा तुम्ही लक्ष द्या.
या ठिकाणी राहणारा संपूर्ण जो वर्ग आहे तो कष्टकरी वर्ग आहे, मोलमजुरी करून आपलं घर कुटुंब सांभाळणारा हा वर्ग आहे. सकाळपासून दिवसभर अकरा अकरा बारा बारा तास बाहेर मेहनत करत असतात, त्यानंतर घरी येऊन सुखाची झोप घ्यायची म्हटली तर रात्री आणि पहाटेच्या वेळेत या कंपन्यांमध्ये होणारा स्फोट आणि त्यामुळे होणारी नुकसान, त्यामुळे होणारी जीवितहानी याला आता हे नागरिक पुरते घाबरलेले आहे, हैराण झालेले आहेत आणि त्रस्त झालेले आहेत. या सगळ्यांची मागणी आहे की महाराष्ट्र औद्योगिक महामंडळानं, एम I D सीनं या प्रशासन या प्रशासनाने या सगळ्या रहिवाशांची कुठेतरी दखल घेतली पाहिजे, विचारणा केली पाहिजे. नक्की या सगळ्या कुटुंबियांची, या सगळ्या रहिवाशांची मागणी काय आहे ही ऐकून घेतली पाहिजे.
या ठिकाणी केमिकल कंपन्या हटवण्याची जोरदार मागणी केली जात आहे. त्याचबरोबर या गृहस्थांनी आपलं नाव सर?
पंढरी भोईर, पंढरीनाथ बबन भोईर.
पंढरी पंढरीनाथ बबन भोईर यांनी आपल्याला आत्ताच माहिती दिली. दोन अजून नवीन कंपन्या आहेत ज्या आलेल्या आहेत बदलापुरात, ज्यांना केमिकल केमिकलसाठी त्या कंपन्या चालवल्या जात आहेत, त्यांना परवानगी दिली गेलेली आहे की नाही, आणि जर दिली गेली आहे तर या आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना निदान <clears throat> प्रशासनानं कुठेतरी अलर्ट करणं गरजेचं आहे की या ठिकाणी अशा अशा तऱ्हेच्या केमिकल कंपन्या आहेत. आणि या सगळ्या केमिकल कंपन्याच्या आजूबाजूचा परिसर आपण बघतोय, जवळपास दीडशे ते दोनशे मीटर परिसरात लोकवस्ती आहे. हे जे नागरिक आहेत हे गेल्या अनेक वर्षांपासून हे गावकरी आहेत, इथले जे स्थानिक लोक आहेत, भूमिपुत्र आहेत, ज्यांच्या जागेवरती आज या ठिकाणी एम I D C उभी राहिलेली आहे.
स्थानिक स्थानिक होते.
आज त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. मग या सगळ्या नागरिकांनी जायचं कुठे हा प्रश्न हे सगळे नागरिक विचारतायत. या ठिकाणी महाराष्ट्र औद्योगिक मंडळानं केमिकल कंपन्या बदलापुरातून हटवाव्यात अशा प्रकारची मागणी केली जाते, कारण हा प्रकार गेल्या अनेक वर्षांपासून सरा सहज सतत घडतोय. कुठेतरी अशाही प्रकारच्या बतावण्या होत आहेत की या कंपनीवाले कुठेतरी त्यांना आर्थिक लाभ व्हावा किंवा कुठेतरी या सगळ्या या सगळ्या हेतूनं हे सगळं घडवलं जातंय का, अशाही बतावण्या केल्या जातात. या ठिकाणी अनेक नागरिक आहेत ज्यांच्या प्रतिक्रिया, ज्यांचा त्रास आपण ऐकलेला आहे. सकाळी जी काही दुर्घटना झाली ती खऱ्या अर्थानं मन हादरवून टाकणारी घटना होती. आपण सकाळचे जे काही व्हिज्युअल्स पण दाखवलेले आहेत त्या ठिकाणी धन घनश्याम मेस्त्री यांच्या पायाला झालेली दुखापत देखील दाखवलेली आहे. हा खरंच जो काही प्रकार होता तो मन हेलावून टाकणारा होता. आणि या ठिकाणी ज्या कंपनीच्या दुर्लक्षतेमुळे किंवा त्यांच्या कंपनीमध्ये झालेल्या तांत्रिक अडचणींमुळे जो काही हा स्फोट झाला त्याला जबाबदार कोण अशा प्रकारचा प्रश्न येथील नागरिक विचारत आहेत. त्यांची एकच मागणी आहे,
हटाव केमिकल, हटाव केमिकल, हटाव.
केमिकल कंपन्या हटवून टाका ह्या एका मागणीवरती हे ठाम आहेत. आमचं एकतर सुरक्षित ठिकाणी आमचं पुनर्वसन करा, नाहीतर या केमिकल कंपन्या हटवा. प्रशासनानं आमच्या मागण्या लक्षात घ्या. ज्या कंपनीच्या ज्या कंपनीमध्ये हा स्फोट झाला आहे, ज्या कुटुंबांचा नुकसान झालेलं आहे त्या कंपनीनं ही नुकसान भरपाई या कुटुंबियांना करून द्यावी अशा प्रकारची मागणी जी आहे ते हे रहिवासी करत आहेत. याच एका नोटवर आपण इथे थांबणार आहोत. त्याचबरोबर प्रशासनाकडून काय उत्तर येत आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. आम्ही प्रशासनापर्यंत या सगळ्या रहिवाशांची ज्या प्रतिक्रिया आहेत त्या पोहोचवण्याचा आणि त्यांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी आम्ही आमचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपले बदलापूरच्या दर्शकांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच स्वरूपाच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मोहिनी जाधव, आपले बदलापूर.